एक नंबर राजमा भाव 60 रुपये. हिरवी काकडी भाव 20 रुपये. फरशी भाव 50 रुपये.
15.
बाबा, काय केलं वाटाणा? 115 रुपये भाव वाटाणा. वाटाणा 115 रुपये. भेंडी भाव 55 रुपये. सुपर काकडी भाव 20 रुपये. टोमॅटो भुगी भाव 10 रुपये. कारलं भाव 40 रुपये. गोंडा भाव 60 रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव 15 रुपये. वांग भाव 50 रुपये. काकडी भाव 15 रुपये. हिरवी काकडी भाव 13 रुपये. ये गाली चल. कोबी भाव 6 रुपये. फरशी भाव 50 रुपये. दोडका भाव 40 रुपये. टोमॅटो भाव 14 रुपये. हिरवी काकडी भाव 15 रुपये. वाटाणा भाव 75 रुपये. टोमॅटो भाव 16 रुपये. 16 रुपये किलो टोमॅटो. फरशी भाव 40 रुपये. कोबी भाव 6 रुपये. असं बोल. सीताफळ भाव 30 रुपये.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार.
काय केलं पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 15 ते 20 रुपये.
15 ते 20 रुपये. कोथिंबिरी?
कोथिंबिरी 8 ते 13 रुपये.
8 ते 13. पालक?
पालक 8 ते 10.
8 ते 10 रुपये पालक. कांदापात?
कांदापात 12 ते 15.
शेपू?
शेपू 5 ते 8.
चवळई?
चवळई 5 ते 7.
मुळा?
मुळा 10 ते 12.
बाकी पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 10 रुपये गड्डी, कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
बाकी आवक कशी होती आज?
आवक होती, पण आज जरा थोडं 2-3 रुपयांनी मार्केट डाऊन झालं. कदाचित पुढं वाढू शकतं.
पुढं वाढू शकतो. धन्यवाद.